श्री अंबादेवी संस्थान आणि एकवीरा देवी संस्थानच्या वतीने पारंपरिक परंपरेनुसार मागील 500 वर्षापासून होळी उत्सव साजरा केला जातो. यावर्षी गुरुवारी 17 मार्चला होळी उत्सव अंबादेवी व एकवीरा देवी येथे साजरा करण्यात आला. ग्रामदेवतेचा उत्सव हा होळी उत्सव असल्याने यामध्ये भाविक ग्रामस्थ उत्साहाने सहभाग घेत असून होळीला खणा नारळाची ओटी भरण्यास महिला गर्दी करीत असतात. मागील 2 वर्षापासून कोरोनामुळे अतिशय साधेपणाने हा उत्सव साजरा करण्यात आला होता. कोरोनानंतर पहिल्यांदाच यावर्षी गुरुवारी 17 मार्चला सायंकाळी 5:30 वाजता मुहूर्तावर अंबादेवी येथे होळीचे विधिवत पूजन अंबादेवीचे विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र पांडे व त्यांच्या पत्नी अर्पणा पांडे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच होळीची आरतीही करण्यात आली. तत्पूर्वी परिसरातील भाविकांनी देखील होळीची विधिवत पूजा करण्यासाठी गर्दी केली होती. अनेक भाविक होळीला नारळ आणि ओटी चढवून पूजा करीत होते. श्री अंबादेवी व एकवीरा देवी यांच्या संस्थेतर्फे संस्थेच्या प्रांगणात हेट्याचे झाड विधिवत पूजा अर्चना करून लावले जाते. त्यानंतर माघ पौर्णिमेपासून भाविक श्रद्धेने खणा नारळाची ओटी भरून हेट्याच्या झाडाला नारळ बांधतात. अंबामाता आणि एकवीरा माता भाविकांचे मनोरथ पूर्ण करते, हे या मागची भाविकांची भावना आणि श्रद्धा असल्याचं विश्वस्त सांगतात.
विदर्भाचं कुलदैवत असलेल्या श्री अंबादेवी मंदिराच्या परिसरामध्ये आपण आहोत. श्री अंबादेवीच्या या होलिकोत्सवाचा एक अलग वेगळा आगळा वेगळा उपक्रम असतो. एक या पौर्णिमा, होलिकाची पौर्णिमा ही आजची पौर्णिमा आहे, पण या पौर्णिमेच्या अगोदर जी पौर्णिमा झाली त्या पौर्णिमेला एक हेट्याचं झाड इथं लावलं जातं. त्या हेट्याच्या झाडाला ज्यांनी ज्यांनी वर्षभरात मनोगत व्यक्त केली, काही इच्छा चरणी केली, ती त्यांची पूर्ण झाली आणि ज्यांना काही नव्यानं पाहिजे आहे त्या अंबाबाईबद्दल त्यांची ज्या मनात श्रद्धा आहे त्यांनी प्रत्येकाने आपलं एक संकल्पाचं नारळ इथं लावलं आणि या नारळाच्यामुळं या मंदिराच्या परिसरामध्ये आज 500 वर्षाची परंपरा असलेला हा होलिकोत्सव अत्यंत उत्साहात साजरा होतो. आपापल्या कुटुंबामध्ये होलिकोत्सव साजरा केल्यानंतर आपण बघितलं असेल, अमरावतीकर नागरिक, भाविक, अंबादेवीचे भक्त इथं आवर्जून उपस्थित होतात आणि या श्री अंबादेवीच्या चरणी आपलं इच्छा मागतात, पूर्ण करू, अंबादेवी त्यांचं मनोरथ पूर्ण करतं आणि म्हणून हा होलिकोत्सव आज इथे साजरा होतो. आजच्या या होलिकोत्सवाच्या पर्वावर मी अमरावती महानगरातील, विदर्भातील सर्वच तमाम भक्तांना, श्री अंबादेवीच्या भक्तांना, हिंदू बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. होलिकोत्सव अत्यंत आनंदात साजरा व्हावा याकरताना सगळ्यांना शुभेच्छा. अंबाचरणी आपल्या माध्यमातून ह्या बाबी सातत्यानं पुरवल्या जातात.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.